सन्माननीय बनसोडे साहेब, त्याचबरोबर आझमभाई पानसरे, विविध पक्षाचे पदाधिकारी, इथं उपस्थित असलेले माजी अध्यक्ष सन्माननीय दिलीप बंड साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय माजी खासदार मुख्याधिकारी, इथं उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, ज्यांनी प्राधिकरणाच्या विविध पदावरती काम केले सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये प्रकल्प ज्यामध्ये ट्रॅफिक पार्क, नाला सुशोभीकरण, वृक्षारोपण आणि टाटा मोटर जंक्शनच्या या ठिकाणी उड्डाण पुलाचं झालेलं आहे. मला याचा मनस्वी आनंद आहे, कारण ह्या उद्घाटनाचे चारही प्रकल्प प्राधिकरणाच्या विकास कार्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. या ठिकाणी आता नुकतीच जी प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन झालं, ही इमारत हरित संकल्पनेवरती आधारित असलेली इमारत आहे. ज्या आवश्यकता आहे ती सोलारच्या माध्यमातून आम्ही पूर्तता करतोय. रेन वॉटर हार्वेस्टिंग, महिला शुद्धीकरण असे प्रकल्प याच्याबरोबर केलेले आहेत.
सुभाष इतकर म्हणतो, पणतीमध्ये तेल जे असतं, दिव्यामध्ये जे तेल असतं पात्रात. अध्यक्ष माननीय नामदार शरदचंद्रजी पवार यांचा सन्मान जिल्हा.
महाराष्ट्राला हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक्झिबिशन सेंटर हे फायद्याचं होणार आहे आणि त्याच्यातनं कारवाई करणाऱ्या इतर काही वेगवेगळ्या प्रकारे धमक्या त्या ठिकाणी दिल्या जातात. आता काय उद्या कुणी आम्हाला धमकी दिली तर आम्ही गरीब माणसं आहे बाबा, धमकी तर मी तर ऐकून घेणार, मी कशाला कोणाला, मी कुणी अरे मला म्हणलं तर मी कारे पण म्हणणार नाही, मी खाली मान घालतो बाबा. परंतु हे कशा करता, काय चाललेलं आहे, का धमकी द्यायची? कुणाचं इथं वैयक्तिक काम आहे, त्याच्यात चुकीचं असेल तर ते चुकीचं आपण समर्थन मी पण करणार नाही, CM साहेब पण करणार नाही. ह्याबद्दल पण मधी तिन्ही आमदारांना घेऊन एक बैठक झालेली, मी त्याचा उल्लेख त्या ठिकाणी करत नाही, परंतु धमकी देण्याचा वेडेपणा कृपा करून कोणी करू नये. ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी असतात, एवढं लक्षात ठेवा. आणि मला तर देऊच नका. एक्क्याण्णव साली तुम्ही मला पहिलं खासदार केलं, मला आणि मुख्यमंत्र्यांना एकाच वेळेस पवार साहेबांनी राजीवजींनी त्यांना कराडमध्ये मला बारामतीमध्ये शेवटची तिकीटं दोन कुठली झाली तर आमच्या दोघांची झाली.
जे काम आहे ते नव्वद टक्के जवळपास पूर्ण झाले, दहा टक्के काही वारसाच्या ज्या काही तक्रार आहेत त्यामुळं राहिलेलं आहे. परंतु हे करत असताना प्राधिकरणाच्या जमिनीवरती काही मोठ्या प्रमाणात अतिक्रमणही झाली होती. मार्च नंतरची अतिक्रमण जी आता सुरू असलेली अतिक्रमण जी व्यापारी करण्यासाठी चालू होती आणि प्रत्यक्षानं एक दोन महिन्यामध्ये आम्ही जाईल आणि त्या प्रकारचा प्रकल्प प्राधिकरणाच्या माध्यमातून उभा राहील. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचं स्वप्न होतं, त्यासाठी आम्ही हा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि यामध्ये अधिक चांगलं यश येण्यासाठी पुढच्या काळात त्याच्यातून जे मार्गदर्शन मिळालं त्यामुळं हे प्रकल्प अधिक चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं आम्हाला पुढे नेता येतील. पवार साहेब अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नंतर.
J M C private limited Mumbai.
Pimpri चिंचवडमध्ये झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात बांधकामं पाडावी लागली जी अनधिकृत होती. आता याबद्दल काहीतरी व्यावहारिक मार्ग काढला पाहिजे. आम्ही बऱ्याच दिवसापासून आमची चर्चा चालू आहे. काही दिवसापूर्वी पुन्हा आम्ही बैठक घेतली आणि त्यामध्ये काही तत्वांना अधीन राहून आपल्याला ती बांधकामं कशा प्रकारे नियमित करता येतील याबद्दल आमचा प्रयत्न चालेल. लवकरच त्याबद्दलचा जी आर आणि शासन निर्णय हा आठवडाभरामध्ये आम्ही काढून त्यामध्ये काही सोय. परंतु हे करत असताना काही कडक निर्णय घ्यावे लागतात. उदाहरणार्थ जे इथं आयुक्त येतात, आयुक्तांना कायद्याच्या अधीन राहून काही नियम म्हणजे घर बांधकामं पाडणं, कोर्टाचे आदेश असतात की तुम्ही बांधकाम पाडली पाहिजे आणि त्यामुळे त्यांना ते राबवावं लागतं. कित्येक वेळा इच्छा असो नसो तरी पण त्रास होतोय माहिती असून करावं लागतं आणि ते कायदा पाळतायत. आणि ते कायदा पाळताना जर आपण त्यांच्या मागं खंबीरपणे जर उभं राहिलो नाही तर मला वाटतं आपल्या सगळ्या नागरी जीवनाला, नागरी भवितव्याला काही काही भविष्य राहणार नाही. आणि म्हणून जे अलीकडे काही प्र-, प्रकार झाले, आयुक्तांना काही धमकीची पत्र आली या वगैरे, हा प्र-, प्रचल प्रकार अत्यंत निंदनीय आहे. मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो की आयुक्तांना संपूर्णपणे शासनाचं प्रोटेक्शन राहील. त्याचा तपास आमचा चालू आहे. जो कोणी गुन्हेगार सापडेल त्याच्यावर कडक शासन करण्यात येईल. पण आपण सगळ्यांनी सहकार्य केल्याशिवाय यातून खऱ्या अर्थानं मार्ग निघणार नाही. आम्ही कायदे नवीन बदलतोय. आज एखादा चांगला अधिकारी आला, शेवटी प्रशासकीय अधिकारी आहेत, कुठल्या राज्यातून येतात, बाहेरून येतात, आपल्या राज्यातले असतात, चांगलं काम केलं की आज पण लोक त्यांचं नाव काढतात. आणि तुम्ही शेवटी काय नोकरी करणार, पगार घेणार, ठीक आहे, परत कुठं रिटायर होऊन जाल, पण आज फक्त काही थोड्या चांगल्या अधिकाऱ्यांचं नो-, लोक कायम नाव घेतात. आणि मला वाटतं हीच मोठ्या आयुष्यातली कमाई आहे की तुम्ही जे काम केलं ते काम लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि तुमची आठवण ठेवली. अशा प्रकारचं काम करणारे अधिकारी आहेत आणि म्हणून मला वाटतं आम्हाला हे निर्णय घेतलेले राबवताना मदत होते. आज दोन तीन विषय आपल्याला मी सांगून मी थांबवणार आहे. नुकताच पुण्याच्या बायोडेस बायोडायव्हर्सिटी पार्कबद्दलचा आपण निर्णय घेतला. अतिशय काळजीपूर्वक तो निर्णय घ्यावा लागला, कारण एका बाजूला पर्यावरणवाद्यांचा खूप मोठा आग्रह होता आणि दुसऱ्या बाजूला
दोन गोष्टींनी त्याच्यात विचार करता येईल. न्यायदेवता हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यांनी काही गाईडलाईन दिली असेल तर त्याचा आदर ठेवावा लागेल. काही ठिकाणी कारखान्यामध्ये कष्ट करणारा कामगार आहे, त्याला माझ्यासारख्याने माझ्या जमिनीचा तुकडा विकला आणि त्यांनी लहानसं घर बांधलं किंवा एखाद्या इमारतीमध्ये लहानसा प्लॉट त्याला फ्लॅट मिळाला, तो त्यांनी खरेदी केला आणि आयुष्याचा निवारा झाल्याच्या संबंधीच्या समाधानात तो आहे. आणि आता त्याच्या लक्षात आलं की ज्यांनी बांधकाम केलं त्यांनी कायदेशीर भूमिका घेतली नव्हती आणि त्याचा परिणाम तो बांधकाम करणारा कदाचित निघून जाईल, पण तिथं निवारा घेणारा माणूस हा निवाऱ्यापासून आयुष्यातनं उठायची शक्यता नाकारता येत नाही. ही लहान माणसं आहेत, तर लहान माणसाच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी आपण काहीतरी मार्ग काढावा लागेल. जसा उल्हासनगरमध्ये असा प्रश्न असताना काही मार्ग काढला, त्या पद्धतीचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल.